हे रोहित पवार अदानींच्या वाहनाचं सारथ्य करतात. ते आदरणीय शरद पवार साहेब हे त्यांच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्कच्या उद्घाटनासाठी अदानींना बारामतीमध्ये बोलावतात. सुप्रियाताई ह्या अदानी हे आपले मोठे भाऊ आहेत हे सांगतात, तर गौतम अदानी जाहीरपणाने सांगतात की शरद पवार साहेब हे माझे मार्गदर्शक आहेत. कालची मुंबईमधील दोन्ही भावांची सभा ही आपण दोघं भाऊ मुंबई महापालिका वाटून खाऊ केवळ याच्यासाठी होती. ना यांना मुंबई वाचवायची आहे, ना मराठी माणूस वाचवायचा आहे, यांना वाचवायचा आहे तो फक्त आणि फक्त आपला परिवार. आणि परिवार वाचवण्यासाठीची अनिवार्य धडपड काल दिसून येत होती. कंटाळवाणी भाषणं आणि केविलवाणी धडपड एवढंच या सभेचं वर्णन करता येईल. म्हणतात ना की दिवा विझताना भडकतो, अगदी त्याच पद्धतीनं या भावांची शेवटची फडफड आणि धडपड काल अवघ्या महाराष्ट्रानं बघितली. खरं तर नगरपालिका निवडणुका असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, त्यामध्ये विजय नोंदवून लाडक्या बहिणीसारख्या महिलांचं जीवनमान उंचावणाऱ्या योजना राबवून, कोस्टल रोड, अटल सेतू सारखे अत्यंत विजनरी प्रकल्प राबवून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे धुरंधर ठरलेत. पण हे दोन्ही भाऊ मात्र एक दलिंदर तर दुसरा बिलंदर. एक इतका दलिंदर की हे खुर्चीवर बसले आणि महाराष्ट्रात काय अवघ्या जगामध्ये कोरोना आला, तर दुसरा खळखट्याकची भाषा करणारा बिलंदर. पण महाराष्ट्र आणि मुंबई आता या रहमान डकैत आणि नईम डकैत ला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि या दलिंदरांना आणि बिलंदरांना हद्दपार करून एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीच मुंबईत आणि महाराष्ट्रात धुरंधर ठरणार यात काहीच शंका नाही. कालच्या दोन्ही भावांच्या भाषणामधील काही मुद्दे आणि काही प्रश्न मला त्यांना विचारायचे आहेत. मुद्दा क्रमांक 1, दुतोंडी गांडोळासारखे का वागताय? की एका बाजूला भाषणामधून तुम्ही अदानीवरती टीका करताय, पण दुसऱ्या बाजूला तुमची ज्या तुतारीवाल्यांबरोबर युती आहे तेच अदानींना आपल्या कार्यक्रमाला बोलवतात. म्हणजे रोहित पवार अदानींच्या वाहनाचं सारथ्य करतात, अदानींच्या गाडीचे ड्रायव्हर बनण्यामध्ये रोहित पवारांना धन्यता वाटते.
आपण ज्यांना आपले मार्गदर्शक समजता ते आदरणीय शरद पवार साहेब हे त्यांच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्कच्या उद्घाटनासाठी अदानींना बारामतीमध्ये बोलावतात. सुप्रियाताई ह्या अदानी हे आपले मोठे भाऊ आहेत हे सांगतात, तर गौतम अदानी जाहीरपणाने सांगतात की शरद पवार साहेब हे माझे मार्गदर्शक आहेत. मग तुम्ही उत्तर द्यायचं की सभांमधून उद्योगपतींच्या वरती टीका करायची आणि उद्योगपतींच्या सोबत ज्यांचे मधुर संबंध आहेत अशा पक्षांच्या सोबत युती करायची, याला दुतोंडी गांडुळासारखं वागणं म्हणायचं का काय म्हणायचं? एका बाजूला उद्योगपतींच्या वरती टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला तुमची मुलं त्याच अंबानींच्या लग्नामध्ये जाऊन बॅकग्राऊंड डान्सर म्हणून नाचतात, तर उत्तर द्या, ये रिश्ता क्या कहलाता है. मुद्दा क्रमांक 2, मराठी माणूस, मराठी संस्कृती, महाराष्ट्र, मुंबई तुम्हाला फक्त निवडणुका आल्यानंतरच का आठवतं? जर तुम्हाला मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा, मुंबईचा इतका पुळका होता आहे, तर मग ज्या वेळेला हाच मराठी माणूस कोविडमध्ये झुंजत होता तेव्हा तुम्ही दोन्ही ठाकरे बंधू घराबाहेर का नाही पडलात? का तुम्ही मराठी माणसाला मदत नाही केली? का तुम्ही व्हॅनिटी व्हॅन घेऊन दुष्काळाचे दौरे करता? का तुम्ही व्हॅनिटी व्हॅन घेऊन इर्शाळगडाच्या पायथ्याला जाऊन आलात? त्यामुळे मराठी माणूस वाचवण्याची जबाबदारी, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात मराठी भाषेला आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आणि केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिला. शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात, महायुतीच्या काळात मराठी भाषेचा सन्मान वाढवण्यासाठी अगदी जपानमध्ये सुद्धा मराठी भवन बांधण्याचं काम झालं. महाराष्ट्राला स्वतःचं राज्यगीत मिळालं, जय जय महाराष्ट्र माझा. आणि त्यामुळेच मराठी जनता, मराठी माणूस आता तुमच्या ढोंगाला भुलणार नाही. मुद्दा क्रमांक 3, सतत बदलती भूमिका घेणारे तुमचा केमिकल लोचा झालाय का? नक्की तुम्ही कोणाच्या बाजूचे? एकदा तुम्ही भोंगे बंद करण्याची भूमिका घेता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही मतपेटीसाठी वेगळी वेगळी सोंगे करता. तुमच्या सोंगाला जनता भुलणार नाही. एका बाजूला तुम्ही हिंदुत्व म्हणत भगवी शाल अंगावर घेऊन भाषणं करता, दुसऱ्या बाजूला तुम्ही कुंभमेळ्याचा, गंगेचा अपमान करता. त्यामुळे तुमच्या मेंदूमधला केमिकल लोचा दूर करा.
कारण विधानसभेला वेगळी भूमिका, लोकसभेला वेगळी भूमिका, महापालिकेला वेगळी भूमिका. लोकसभेच्या वेळेला बिनशर्त पाठिंबा द्यायचा, तेव्हा तुमच्याच भावानी त्याला बिन शर्ट पाठिंबा म्हणत त्याची थट्टा उडवली होती. विधानसभेला विरोधातली भूमिका घेऊन प्रचाराला उतरायचं, पण स्वतःच्या मुलाला सुद्धा तुम्ही निवडून नाही आणू शकलात आणि दुसऱ्या भावाचा मुलगा फक्त 6,000 मतांनी निसटता विजय मिळवला. आणि नगरपालिकांच्या मध्ये तुम लढो हम कपडे संभालते है म्हणत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडायचं, घरात बसायचं. आणि आता मुंबई महापालिका ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी तुम्हाला कापून खायची आहे. राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो ना, तसा या दोन्ही भावांचा जीव हा मुंबई महापालिकेत आहे. मुंबई महापालिकेची मलाई खाण्यासाठी तुम्ही आता दोन्ही भाऊ एकत्र आलात. अरे तुमच्या डोक्यात जो काही केमिकल लोचा झालाय ना, तो दुरुस्त करून घ्या. नंतरचा मुद्दा की तुम्ही म्हणताय की आज आम्ही दोन्ही भाऊ एकत्र आलोय, त्यामुळे स्वर्गामध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना, मासाहेबांना, प्रबोधनकारांना आनंद झाला असेल. हो, कुटुंब एकत्रित झाल्यामुळे कदाचित त्यांना आनंद झाला असेल, पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. प्रत्येक मराठी माणसाला महाराष्ट्राला पडलेला प्रश्न विचारायचा आहे. मला सांगा की ज्या वेळेला बाळासाहेब हयात होते आणि खुद्द शिवसेना प्रमुखांनी सामनामधून तुम्हाला साद घातली होती की या चिमण्यांनो परत फिरारे, मग तुम्ही तेव्हा का नाही एक झाला? कदाचित आपल्या वार्धक्याच्या काळी आपली दोन्ही पिलं एकत्र झालेली बघून हिंदू हृदय सम्राटांना आनंद झाला असता, कदाचित त्यांच्या आयुष्याचे 4 दिवस वाढले असते, पण तुम्ही उतार वयात शेवटच्या क्षणी सुद्धा त्यांना तो दिलासा, तो आनंद नाही दिला. जर खरंच तुमचं हिंदू हृदय सम्राटांच्या वरती इतकं प्रेम आहे, जर खरंच तुमचं शिवसेना प्रमुखांवर, शिवसेनेवरती इतकं प्रेम आहे, तर त्यांच्या हयातीत तुम्ही एकत्र का नाही झालात? तुमचा स्वार्थ तुम्हाला वंदनीय बाळासाहेबांच्या समाधानापेक्षा मोठा वाटला का? तुम्ही मला उत्तर द्या की बाळासाहेबांना कोण तेलकट वडे चारत होतं, कोण चिकन सूप घेऊन जात होतं? अगदी महाराष्ट्राचा मानबिंदू असणाऱ्या, महाराष्ट्राचा स्वाभिमान असणाऱ्या बाळासाहेबांच्या खाण्यापिण्याची सुद्धा चर्चा, त्याच्यावरती टीका टिप्पणी जाहीर सभांच्या मधून कुणी केली? त्यावेळेला हे चिकन सूप, बटाटा वडा हे सगळं ऐकून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनाला स्वर्गामध्ये वेदना झाल्या नसतील का?
ज्या वेळेस तुम्ही टीका करत होतात की याच भावांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, ही तुमची जहाल टीका कदाचित तुम्ही विसरला असाल, पण महाराष्ट्र विसरणार नाही. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की मला जर एक दिवस जरी देशाची सत्ता मिळाली तर मी दोन कामं करेन, एक राम मंदिर बांधून घेईन आणि दुसरं 370 कलम रद्द करेन. मग वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न मोदीजींनी पूर्ण केलं, परंतु 370 कलमला विरोध करणाऱ्या काँग्रेसची तुम्ही भांडी घासली तेव्हा वंदनीय बाळासाहेबांच्या आत्म्याला किती वेदना झाल्या असतील याचा तुम्ही कधी विचार केलाय का? जे प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधणं हे वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं, त्या राम मंदिराला जेव्हा तुम्ही विरोध केला त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या आत्म्याला किती यातना झाल्या असतील त्याचा तुम्ही कधी विचार केलाय का? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की I am a Hindu, a mad mad Hindu. पण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही वोट बँकेच्या राजकारणासाठी जनाब बाळासाहेब ठाकरे करून टाकलं तेव्हा त्यांच्या आत्म्याला किती वेदना झाल्या असतील याचा तुम्ही विचार केलाय का? तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, तुम्ही संपत्तीचे वारसदार आहात, पण तुम्ही विचारांचे वारसदार अजिबात नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी जाज्वल्य विचारांचा वारसा आपल्या समर्थ खांद्यावरती एकनाथ शिंदे साहेब पुढे नेत आहेत आणि हे महाराष्ट्राच्या जनतेनं आता मान्य केलेलं आहे. शेवटचा मुद्दा, निवडणुका आल्या की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार या शिळ्या कडीला तुम्ही किती दिवस उतारणार? माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ठामपणानं सांगितलंय की कुणाच्या बापाचा बाप आला तरी सुद्धा तो मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी नाही करू शकणार. आणि तुम्ही मात्र फक्त निवडणुकांच्या राजकारणासाठी मुंबईचा विषय पुढे करताय. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या 2.5 वर्षाच्या काळात मुंबईचा जेवढा विकास झाला तेवढा मागच्या 25 वर्षात नाही झाला.
कोस्टल रोड झाला, अटल सेतू झाला, मेट्रोचं जाळं उभं राहिलं. मुंबईला जगाची आर्थिक राजधानी बनवण्यासाठी महायुतीचं शासन हे काम करत आहे. मुंबईला जगाचा केंद्रबिंदू आणि महाराष्ट्राचा मानबिंदू करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र परिश्रम घेत आहेत. अहो, मुख्यमंत्री असताना सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी मुंबईचे रस्ते धुतले, तुम्ही मात्र मुंबईची तिजोरी धुतली. तुम्ही डांबर खाल्लं, तुम्ही मिठी नदीचा गाळ खाल्ला, तुम्ही रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टमधून, दुरुस्तीच्या कॉन्ट्रॅक्टमधून पैसे खाल्ले, रेमडेसिवीरमध्ये पैसे खाल्ले. इतकंच काय तर कोविडच्या मृतांच्या बॉडी बॅगमध्ये सुद्धा पैसे खाल्ले. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे एवढंच सांगते की बाप के विचार बेचने वालों पर हर कोई शर्मिंदा है. पत्राचाळ, बॉडी बॅग घोटालों का तुम्हारा काला धंधा है. फेसबुक लाइव करने वालों की हर कोई करता निंदा है, लेकिन याद रखना, मुंबई और महाराष्ट्र बचाने के लिए टाइगर अभी जिंदा है.